आणि आज भारतीय जनता पार्टीने अत्यंत सामान्य तळागाळातून आलेल्या एक तिकीट देऊन हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही जनतेची पार्टी आहे. त्यामुळे जनतेचा आशीर्वाद भाऊंच्या सोबत कायम राहील.
ते खरं तर अनेक टीका टिप्पणी जे आहे ते होताना पाहायला मिळते. अगदी सोलापुरातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये तर होतेच, पण अकलूजमधून देखील किंवा माढा मतदारसंघातून पण टीका होते भाऊंवरती. काय उत्तर असेल त्या दोन्ही?
बघा, कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. मी एकच येथे सांगू इच्छिते की यांनी आमदार असताना माळशिरसमध्ये गोरगरीब जनतेसाठी प्रामाणिकपणे मनापासून काम केलेलं आहे. येथे जनता दरबार भरवलेला आहे. आपला हक्काचा एक लोकप्रतिनिधी आहे अशी जनसामान्यांमध्ये भावना आहे आणि सोलापूरमधूनही आता सगळ्या जणांचा एक चांगला प्रतिसाद मिळतोय. आपलाच विकास होणार आहे अशी सगळ्यांना खात्री आहे.
एका रात्रीत तुम्हाला बीडला पाठवू अशा पद्धतीने जेव्हा म्हटलं जातं, त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने बघता, काय वाटतं त्यावेळेस असं तुम्हाला?
मी तेच म्हटलं की पुन्हा एकदा सांगते की कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे, परंतु आपण राजकारणात लोकांचा विकास करण्यासाठी, लोकांच्या हक्कासाठी आलेले आहे आणि कायम आपण तेच करत.